नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. चोरद नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या 26 वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू. किल्ले रायगडावर साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली आढावा बैठक. CS executive परीक्षेसाठी रोटरी स्कूलचे इयत्ता 12वी वाणिज्य शाखेतील 4 विद्यार्थी पात्र. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी IRCTC कडून विशेष पर्यटन रेल्वे. भरणे येथे उद्या खेड कुणबी समाजोन्नती संघाचा महिला मेळावा. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील भरणे येथे चोरद नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या 26 वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी 16 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. देवेंद्र दिलीप राणे, वय वर्ष 26, राहणार तुळशी बुद्रुक खेड असं या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. शिवसेनेचे खवटी विभाग प्रमुख दिलीप राणे यांचा देवेंद्र हा मुलगा. उपलब्ध माहितीनुसार देवेंद्र उधळे येथील नदीत मित्रांसह पोहण्यासाठी गेला असता पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. देवेंद्र याच्या अचानक जाण्याने परिसरात शोककळा पसरली आहे. 9 जून रोजी किल्ले रायगडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या नियोजनाच्या अनुषंगाने मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आढावा बैठक घेत शासन आणि आयोजकांकडून उत्सवाच्या आयोजनाबद्दलची माहिती घेतली. येणारे मान्यवर आणि शिवभक्त यांची गैरसोय होणार नाही याबाबत शासकीय अधिकारी आणि आयोजकांना सूचना केल्या. शिवराज्याभिषेक सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निमंत्रण दिलं असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निमंत्रण देणार असल्याचं गोगावले यांनी सांगितलं.
आता आमचे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, आमची सर्व टीम आहे. सुनील पवार आहेत, आमचा नितीन पावले आहे, सुरेश आहे, आमचा सनी आणि म्हणजे ही सगळीच आमचा संकेत, त्यानंतर आमची जी काय काम करणारी पहिल्या फळीची सर्व लोक आहेत त्या सगळे आम्ही इथं हजर आहोत आणि सर्व अधिकारी वर्ग कलेक्टर साहेबांसहित, कारण 9 तारखेला आहे, पाऊस आहे, पूर्वतयारी सगळी करावी लागते, त्याप्रमाणे आज आमची आढावा मीटिंग झालेली आहे. आता एक मीटिंग आम्ही मुंबईला घेऊन त्यामध्ये शिक्कामोर्तब करून सगळं संपवू. प्रमुख पाहुणे यावेळेला <clears throat> मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण, आमदार, खासदार असे आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी होकारही दिलेला आहे. फक्त आता वरच्याची कृपा पावसाच्या ह्याच्यात, आता आम्हाला पाऊस असला, वारा असला आणि ऊन असली आम्हाला जाणंच आहे. बाकीचे येणाऱ्यांची जी काय कशी व्यवस्था करायची ते आम्ही बघतोय, परंतु राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात होईल याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही.
दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं येणं फायनल झालंय का आणि नियोजनामध्ये साधारण किती लोकांसाठी आपण प्रयोजन करतो?
<clears throat> आम्ही त्यांना कळवून टाकलेलं आहे की आपल्याला 9 जून राखून ठेवायची आहे. तसं मी परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्य एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं. आता अजितदादांना परवाच्या मिटिंगला मी कल्पना देणार आहे आणि बाकी सर्व आमच्या मंत्रिमंडळाला हे आम्ही सगळ्यांना सांगणार आहे.
शनिवार दिनांक 3 मे रोजी the Institute of Company Secretaries of India मार्फत घेण्यात आलेल्या Chartered Secretary Executive Entrance Test परीक्षेचा निकाल शनिवार दिनांक 15 मे रोजी जाहीर झाला. प्रवेश परीक्षेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता 12वी वाणिज्य शाखेच्या 4 विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात ही परीक्षा उत्तीर्ण होऊन पुढील पातळीवरील CS executive परीक्षेसाठी पात्र होण्याचा बहुमान प्राप्त केलाय. चार्टर सेक्रेटरी कोर्सेस करता दरवर्षी CSEET या परीक्षेचं आयोजन केलं जातं. या परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून मोठ्या संख्येनं विद्यार्थी परीक्षा देत असतात. CSEET या प्रथम पातळी परीक्षेकरता रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता 12वी वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांनी केवळ आपल्या शाळेतील प्राध्यापकांचं मार्गदर्शन, सतत सराव, मेहनत आणि जिद्द याच्या बळावर यशस्वी खेचून आणली. एकूण 200 गुणांच्या घेण्यात आलेल्या CSEET या प्रवेश परीक्षेत रोटरी शाळेच्या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये तनिष कोलगे, चिन्मयी बडत्या, किरण मौर्या, श्रेया सावंत यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात उज्ज्वल यश प्राप्त करून ते पुढील पातळीवरील CS executive परीक्षेसाठी पात्र ठरले. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांचं अभिनंदन होत आहे. CSEET या प्रवेश परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, रुपाली बोळस, बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, अक्सा पोफळणकर, शबाना मुसा धनुजा धूत, स्वप्नील पंडित, श्रद्धा थरवळ, संतोष पाटील, सरिता भारती, तांत्रिक सहाय्यक राम शिंदे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व पदाधिकारी यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी तसेच महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी भारत गौरव टुरिस्ट ट्रेन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज सर्किट या विशेष पर्यटन रेल्वेची IRCTC तर्फे घोषणा करण्यात आली. मुंबई येथून 9 जून रोजी प्रारंभ होणारी ही यात्रा 5 दिवसांची असेल. या यात्रेचा प्रवास रायगड किल्ला, पुणे शिवनेरी किल्ला, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, प्रतापगड किल्ला, कोल्हापूरची आई महालक्ष्मी, पन्हाळगड किल्ला आणि मुंबईला परत. तसेच यात्रेत पुणे शहरातील लाल महाल, कसबा गणपती, शिवसृष्टी या ठिकाणी भेटींचा देखील समावेश असणार आहे. नागरिकांनी आणि शिवप्रेमींनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. खेडभरणे येथील नवभारत हायस्कूल या ठिकाणी उद्या रविवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 11 वाजता कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा खेडच्या वतीने महिला मेळावा आयोजित करण्यात आलाय. याच मेळाव्यात तालुका महिला कार्यकारिणीची निवड करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली. खेड तालुक्यातील कुणबी महिलांचे प्रश्न, समस्या, त्यांचे संविधानिक हक्क आणि अधिकार तसेच सामाजिक, आर्थिक आणि राजकीय सक्षमीकरणासाठी कुणबी महिलांचं संघटन हे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आपल्या संघटनेच्या वतीने महिलांचे प्रश्न, समस्या जाणून घेण्यासाठी आणि तालुक्यातील महिलांचं संघटन करण्यासाठी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. तरी या मेळाव्यासाठी आपल्यासारख्या प्रभावी संघटक, उत्तम नेतृत्वगुण, शिक्षित आणि जागरूक सामाजिक परिस्थितीची जाण असलेल्या महिलांची उपस्थिती आवश्यक आहे. आपण या मेळाव्यास न चुकता उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा खेडच्या सचिवांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. वैश्य समाज बांधव डॉक्टर नुपूर निनाद खातू याची French National Centre for Scientific Research France येथे पोस्ट डॉक्टरेट रिसर्चर म्हणून निवड झाली असून नुपूरनं त्याचं नर्सरी ते 12वी पर्यंतचं शिक्षण ज्ञानदीप विद्या संकुल भडगाव खोंडे येथे पूर्ण केलं. तसेच भोपाळ येथून मास्टर ऑफ सायन्सची पदवी मिळवली. नॅनो मटेरियल या विषयामध्ये त्यानं व्हेनिस विद्यापीठ इटली येथून PhD केली. सोबतच त्याला जर्मनी सरकारकडून फेलोशिप मिळाली. त्याच्या या उत्तुंग यशाबद्दल खेड तालुका वैश्य समाजाच्या वतीने नुपूरचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी वैश्य समाजाचे अध्यक्ष शैलेश गांगण, राज पाटणे, मिनार चिखले, उदय देवळेकर, अमित पाटणे, उदय शेटवे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. दापोलीतील माटवण पंचक्रोशी येथे प्रीमियर लीग क्रिकेटचा महासंग्राम आयोजित करण्यात आला होता. या प्रीमियर लीग महासंग्रामला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देऊन खेळाडूंशी आणि आयोजकांशी संवाद साधला. क्रिकेट हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आवडता खेळ असून प्रचंड उत्साहानं ते खेळाडू क्रिकेट खेळत होते. क्रिकेटचा हा महासंग्राम यशस्वीरित्या पार पडावा यासाठी आयोजकांची मेहनत दिसून येत होती. खेळाडूंची ही जिद्द पाहून योगेश दादांना देखील खेळण्याचा मोह आवरला नाही. रोजच्या राजकीय दैनंदिन व्यस्त कामकाजातून वेळ काढून क्षणभरासाठी खेळाडूंसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद दादांनी लुटला. यावेळी दापोली शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारच्या अन्नधान्य योजनेवर बेकायदेशीररित्या डल्ला मारणाऱ्या लाखो बोगस लाभार्थ्यांवर डिजिटल स्ट्राईक करण्यात आला असून या अंतर्गत तब्बल 18 लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहेत. राज्यभरात सध्या eKYC मोहीम राबवली जात असून त्याद्वारे खोट्या माहितीवर मिळवलेली अनेक रेशन कार्ड रद्द केली जात आहेत. ही मोहीम राबवण्यामागे सरकारचा उद्देश स्पष्ट आहे. सक्षम आणि श्रीमंत व्यक्तींच्या नावावर चालणारं रेशन कार्ड बंद करणं, यात गलेलठ्ठ पगारवाले सरकारी अधिकारी, शिक्षक, व्यापारी, व्यावसायिक आणि विविध खाजगी कंपन्यातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. इतकंच नव्हे तर बनावट कागदपत्रांच्या आधारे लाभ घेत असलेल्या बांगलादेशी नागरिकांचा देखील पर्दाफाश झालाय. eKYC मोहिमेमुळे लाखो बोगस लाभार्थ्यांवर कारवाई होऊन सरकारी योजनांमध्ये पारदर्शकता आणण्याचा सरकारचा प्रयत्न निश्चितच उल्लेखनीय आहे. पुढील काळात आणखी रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता असून पात्र लाभार्थ्यांनी वेळेत KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश उर्फ राजा जोयसर यांची कन्या आर्या राजेश जोयसर हिला इयत्ता 10वीमध्ये 90% गुण प्राप्त करून उत्तीर्ण झाल्याबद्दल मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी तिचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम आणि शिवसेना उपनेते संजयराव कदम यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 19 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता भारतीय जवानांना बळ देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तीनबत्ती नाका तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे आणि शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते यांनी केलं आहे.
भरणे येथील कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेच्या नवभारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी श्री महेश बोधे यांची नियुक्ती झाली. या अगोदरचे प्राचार्य श्री सोनलकर सर निवृत्त झाल्यामुळे त्यांच्या जागी महेश बोधे यांची संस्थेनं नियुक्ती केली आहे. श्री महेश बोधे यांच्या या नियुक्तीमुळे त्यांचं विशेष अभिनंदन होत आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची शुक्रवारी 16 मे रोजी अप्पर पोलीस आयुक्त विशेष शाखा बृहन्मुंबई येथे बदली करण्यात आली. गेली 2 वर्ष ते रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. या काळात त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.